C Marathi, चर्चाही होणारच.
अब्दुललाट तालुका शिरोळ येथील चैतन्य शिक्षण समूहाचे कार्यकारी संचालक आणि चैतन्य पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शरद काळे यांना डॉक्टरेट मिळाल्याबद्दल लाट एज्युकेशन सोसायटीचे New English School and Junior College Abdul Lat प्रशालेच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. डॉक्टर शरद काळे हे अब्दुल्लाटचे सुपुत्र आणि New English School and Junior College Abdul Lat प्रशालेचे माजी विद्यार्थी असल्यानं प्रशालेचा एक विद्यार्थी ते एका यशस्वी शिक्षण संस्थेचा प्राचार्य आणि त्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर विद्यापीठाकडून डॉक्टरेट हा त्यांचा प्रवास प्रशालेसह अब्दुललाट गावासाठी आणि बहुजन चळवळीसाठी निश्चितच गौरवास्पद आहे, असे उद्गार या प्रसंगी प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर देवेंद्र कांबळे यांनी या प्रसंगी काढले. या प्रसंगी उपप्राचार्य DA Kamble sir, पर्यवेक्षक काटकर सर, ज्येष्ठ शिक्षक मुकेश कोळी sir, DB Patil sir, Birnale madam यांच्यासह संपूर्ण NSEL परिवार उपस्थित होता. त्याचप्रमाणे आज अब्दुल्लाटचे माजी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सुभाष चौधरी, सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक प्रशांत चव्हाण तसेच डॉक्टर दशरथ काळे, युवा शक्तीचे अध्यक्ष सोमनाथ कोळी आणि इचलकरंजी येथील स्वागत लॉन्ड्रीचे परीट बंधू यांनी प्रत्यक्ष भेटून डॉक्टर शरद काळे यांचा सत्कार केला. सी मराठीसाठी अख्तर मकंदार, अब्दुललाट.